आले मी संसार सोडून गुरूचा वाडा, गुरूचा वाडा दिसत दुरुनी, आले मी संसार सोडून गुरूचा वाडा. गुरुच्या वाड्यात काढते झाडूनी, सडा रांगोळ्या टाकूनी गुरूचा वाडा. गुरुच्या वाड्यात काढते झाडूनी, सडा रांगोळ्या टाकूनी गुरूचा वाडा. गुरुच्या वाड्यात, गुरुच्या वाड्यात बसल्या पंगती, गुरु माझे संगती गुरुचा वाडा. गुरुच्या वाड्यात बसल्या पंगती, गुरु माझे संगती गुरुचा वाडा. गुरुचा वाडा दिसत दुरुनी, आले मी संसार सोडूनी गुरुचा वाडा. गुरुच्या वाड्यात दत्ताची मूर्ती, बहिणी करते आरती गुरुचा वाडा. गुरुचा वाडा दिसत दुरुनी, आले मी संसार सोडूनी गुरुचा वाडा. गुरुच्या वाड्यात दत्ताची मूर्ती, बहिणी करते आरती गुरुचा वाडा.
गुरुचा
वाडा दिसत दुरुनी, आले मी संसार सोडूनी गुरुचा वाडा.
गुरुचा
वाडा दिसत दुरुनी, आले मी संसार सोडूनी गुरुचा वाडा.
सद्गुरुनाथ गुरुचं भजन हे तुम्हाला जर आवडलं तर लाईक करा, शेअर करा, आम्हाला कमेंट करून सांगा.
महाराज की जय. आले मी संसार सोडूनी गुरुचा वाडा, गुरुचा वाडा दिसत दुरुनी, आले मी संसार सोडूनी गुरुचा वाडा. गुरुच्या वाड्यात काढते झाडूनी, सडा रांगोळ्या टाकूनी गुरुचा वाडा. गुरुच्या वाड्यात काढते झाडूनी, सडा रांगोळ्या टाकूनी गुरुचा वाडा. गुरुच्या वाड्यात, गुरुच्या वाड्यात बसल्या पंगती, गुरु माझे संगती गुरुचा वाडा. गुरुच्या वाड्यात बसल्या पंगती, गुरु माझे संगती गुरुचा वाडा. गुरुचा वाडा दिसत दुरुनी, आले मी संसार सोडूनी गुरुचा वाडा. गुरुच्या वाड्यात दत्ताची मूर्ती, बहिणी करते आरती गुरुचा वाडा.
गुरुचा वाडा दिसत दुरुनी, आले मी संसार सोडूनी, गुरुचा वाडा. गुरुच्या वाड्यात दत्ताची मूर्ती, बहिणी करते आरती, गुरूचा वाडा.
गुरुचा
वाडा दिसत दुरुनी, आले मी संसार सोडूनी, गुरुचा वाडा.
गुरुचा
वाडा दिसत दुरुनी, आले मी संसार सोडूनी, गुरुचा वाडा.
सद्गुरुनाथ गुरुचं भजन हे तुम्हाला जर आवडलं तर लाईक करा, शेअर करा, आम्हाला कमेंट करून सांगा.
महाराज की जय.